राजकारणामध्ये कधीही काहीही होऊ शकते. कायमचे शत्रू किंवा मित्र नसतात. आज आपण बघितले असाल की अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे राष्ट्रवादीचे नेते शरदचंद्र पवार यांना भेटण्यासाठी गेले आणि ते अजित पवार गटाचे राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि ते आज शरद पवाराला भेटण्याचे काय कारण आहे? तर मी आहे रमेश रामटेके, आर आर मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, राजकारण राजकारणात कधीही काही होऊ शकते आणि राजकारणमध्ये मित्र कायमचे मित्र पण नसतात आणि कायमचे शत्रू पण नसतात. राजकारणामध्ये आज ज्या पद्धतीने शरद पवार गटातून, शरद पवार पक्षामधून जे अजित पवार गट बाहेर निघाला आणि तो महायुतीमध्ये सामील झाला, त्या महायुतीचे मंत्री, अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ आज ते राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरदचंद्र पवार यांना भेटण्यासाठी गेले आणि त्यांच्यामध्ये तीस ते पस्तीस मिनिट चर्चा झाली. नेमकी चर्चा काय झाली हे या चर्चेमध्ये राजकारणाविषयी काय होतं हे याचा अंदाज हा समोरच्या दिवसात नक्कीच मिळेल. परंतु ज्या पद्धतीने शरदचंद्र पवार यांना छगन भुजबळ भेटण्यासाठी जातात आणि त्यांची गुप्त पद्धतीने एक भेट होते, यामध्ये नक्की काहीतरी राज्याचं राजकारण घडत आहे असा एक अंदाज जनसामान्याला दिसत आहे. आणि श छगन भुजबळ ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आरक्षणाचा मुद्दा हा दिवसेंदिवस वाढत आहे, एकीकडे मराठा आरक्षण हा ओबीसी कोट्यामधून आम्हाला आरक्षण द्या अशी मागणी करत आहे आणि दुसरीकडे ओबीसी समाजसुद्धा आमचं आरक्षण वाचलं पाहिजे ह्यासाठी पण ते पण आंदोलन करत आहेत. आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये एक जातीय एक विषमता वातावरण तयार झालं आहे आणि त्याबद्दल मराठा समाजामध्ये छगन भुजबळाबद्दल नाराजीसुद्धा आहे. आणि आज छगन भुजबळ ज्या पद्धतीने शरद पवार यांच्या सिल्वर ओक बंगल्यावर जाऊन ते भेट देण्यासाठी गेले, त्यामध्ये नक्की काहीतरी राजकारण आहे आणि येत्या काही दिवसात राजकारणाची एक वेगळी दिशा होऊ शकते असं मला तरी वाटतंय. छगन भुजबळाला जो अजित पवार राष्ट्रवादी पार्टी आहे त्यांना लोकसभेमध्ये सीट मिळाली नव्हती आणि ह्यामुळे पण ते नाराज असू शकतात, त्यामुळे पण सुद्धा शरद पवारांना भेटायला गेले असा एक राजकीय वर्तुळात अंदाजसुद्धा पण येत आहे. असो, पण येत्या दिवसात विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि ह्या विधानसभाच्या निवडणुकीमध्ये नेमकं राजकारणात काय शिजते हे आपण बघणारच आहोत. तो मित्रांनो, या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.